वासवी न्यूज 24 चॅनलचा माननीय माजी मंत्री तथा आमदार श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार व सौ सपनाताई मुनगंटीवार यांच्या हस्ते थाटात शुभारंभ. आर्यवैश्य समाजातील सामाजिक कामे समाजापर्यंत पोहोचविण्यासाठी तसेच विविध सामाजिक संघटनेची कामे तसेच समाजातील अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी या चॅनलचा मुख्य उद्देश असून समाजातील विविध घडामोडी प्रत्येक बांधवापर्यंत पोहोचविण्याचे काम करणार आहे. तसेच राजकीय, सामाजिक विषय, मनोरंजन विषय असे अनेक माध्यमातून समाज बांधवांना जनतेपर्यंत पोहोचविण्याचे काम करणार असून या चॅनलचा शुभारंभ दिनांक 11 फेब्रुवारी रोजी माननीय माजी मंत्री तथा आमदार आर्यवैश्य समाज भूषण श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार व सौ सपनाताई मुनगंटीवार यांच्या हस्ते वासवी भवन नांदेड येथे करण्यात आले. या शुभारंभाला महाराष्ट्र आर्यवैश्य समाजाचे अध्यक्ष नंदकुमार गादेवार, कार्याध्यक्ष भानुदास वट्टमवार, महासचिव गोविंद बिडवई, कोषाध्यक्ष ज्ञानेश्वर महाजन, डॉक्टर सूर्यकांत शिरपेवार, नागपूर जिल्हा अध्यक्ष दीपक निलावार, राजू मुक्कावार, दिनकर चाडावार, महासभा महिला अध्यक्ष सौ माधुरीताई कोल्हे, महिला कार्याध्यक्ष सौ सुलभाताई वट्टमवार, महासभा महिला सचिव सौ बबिताताई अष्टीकर, यवतमाळ जिल्हा महिला उपाध्यक्ष सौ संगीता व्यवहारे, राज्य संघटक प्रदीप कोकडवार यांच्यासह समाजातील हजारो समाज बांधव व भगिनी यांच्या उपस्थितीत थाटात संपन्न झाला. यावेळी अनेक समाज बांधवांनी वासवी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक किरण मुक्कावार व सौ वनिता मुक्कावार यांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचा अध्यक्ष नंदकुमार दत्तात्रय गादेवार. वासवी न्यूज 24 आवर्स याचा आज महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या हस्ते उद्घाटन झालं आहे. हे चॅनल आपल्या आर्यवैश्य समाजातील समाज बांधवाचे किरण मुक्कावार यांचे असून या चॅनलला मी महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचा अध्यक्ष या नात्याने खूप खूप शुभेच्छा देतो आणि समाज बांधवाला नम्र विनंती करतो की या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समाजातल्या घडामोडी आपण या ठिकाणी द्याव्यात असे मी आपणा सर्वांना नम्र विनंती करतो. आणि परत एकदा मी या चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो. किरण मुक्कावारच्या परिवारांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
नमस्कार. आज आर्यवैश्य समाजाचे आमचे बांधव सन्माननीय किरण मुक्कावार यांनी वासवी न्यूज चॅनलचं उद्घाटन महाराष्ट्राचे माजी अर्थमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या हस्ते संपन्न झालं.
या न्यूज चॅनलला मी महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेतर्फे व नांदेडच्या सर्व जनतेतर्फे त्यांना मी शुभेच्छा देतो आणि समाजाच्या विविध आणि अडचणीला याच्यामधून मुक्कावारजी मार्ग काढून आपल्या न्यूज चॅनलमार्फत या समाजाला न्याय मिळवून देतील ही अपेक्षा ठेवतो आणि त्यांना मी शुभेच्छा देतो.
मित्रांनो नमस्कार. मी doctor Sanjay Shankar Uttarwar, director Saregama cultural group Nagpur. Kanyaka culture group आणि सारेगामा कल्चरल ग्रुपवर आपण सर्वजण आहातच. आज जे आपलं वासवी चॅनल लॉन्च झालं त्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा. तळागाळातल्या समाजापर्यंत, तळागाळातल्या समाज बांधवापर्यंत या माध्यमातून आपण पोहोचू शकू. सारेगामा कल्चर ग्रुप आणि कन्यका कल्चरल ग्रुपचे फॉलोअर्स हे महाराष्ट्रभर, तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये पसरलेले आहेत आणि या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण प्रत्येकाला समाजाच्या सर्व घडामोडी आणि घटना आपण पोहोचवू शकतो. आज जे इथे वासवी चॅनल लॉन्च झालं, अतिशय स्तुत्य उपक्रम आहे, अतिशय चांगला उपक्रम आहे. सारेगामा कल्चरल ग्रुप आणि कन्यका कल्चरल ग्रुपच्या वतीने मी या सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि स्वागत करतो आणि यांना पुढील भविष्यातील वाटचालीकरता खूप खूप शुभेच्छा देतो. नमस्कार.
महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचे जे प्रसिद्धी प्रमुख आहेत, महाराष्ट्राचे प्रसिद्धी प्रमुख, राज्य प्रसिद्धी प्रमुख किरण भाऊ मुक्कावार यांनी जो नवीन उपक्रम तयार केलेला आहे की वासवी न्यूज या नवीन संकल्पनेतून ज्या आपल्या समाजाच्या जे काही गोष्टी चालणार आहेत समाजाच्या याच्यामध्ये, त्या महासभेच्या माध्यमातून जे काही आपण ॲक्टिव्हिटीज करणार आहोत त्याचं समाजापर्यंत पोहोचण्याचं एक माध्यम म्हणून किरण भाऊ मुक्कावार यांनी हे जे माध्यम वापरले त्याच्याबद्दल या माध्यमासाठी आणि पुढील भविष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या हस्ते वासवी न्यूज चॅनलचे उद्घाटन झाले आहे. त्या चॅनलला महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेतर्फे कोषाध्यक्ष म्हणून मी ज्ञानेश्वर महाजन शुभेच्छा देतो. तसेच आमच्या मर्चंट बँकेतर्फे सुद्धा शुभेच्छा देतो व ह्या न्यूज चॅनलला भरभराटी येवो.
इथे मुक्कावारला फोन करा, तिथं रेस्ट हाऊसच्या खाली ते.
वासवी न्यूज चॅनलच्या आज नुकताच महाराष्ट्राचे माजी अर्थमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आलं आहे. या चॅनलला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. या चॅनलच्या माध्यमातून समाजातील अन्यायाला वाचा फोडण्याचं काम हे चॅनल निश्चितपणाने करेल असा मला विश्वास आहे. मुक्कावार यांनी हे चॅनल एक आगळं वेगळं पद्धतीनं त्यांनी हिंमत करून चॅनल चालवणं फार महत्त्वाचं गोष्ट आहे आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून ते समाजातील घडामोडी या समाज मनावर कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं बिंबवता येतील आणि या चॅनलच्या माध्यमातून समाजाचं नाव कशा पद्धतीने होईल हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने चांगल्या पद्धतीचं काम करतील असा मला विश्वास आहे. या चॅनलला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.